फोन केला.
फोन केला.
आता आले मॅडम, तो एक एक आहे त्याच्यातला MSCBचा एक ऐका मॅडम.
अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आहे आणि ठिकाणी बघितलं तर संपूर्ण महामार्गावर जाळपोळ करत जे आहे आता प्रहारच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात जो हा महामार्ग अडवून धरलेला आहे. कालच प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अल्टिमेट दिला होता की आमच्या मागण्या सरकारनं मान्य केल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला होता. मात्र आता या ठिकाणी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक झाले. आपल्यासोबत काही कार्यकर्ते, काय नेमकी मागणी आहे तुमची आज?
आमचा आतापर्यंत उपोषण आहे, शांतते मार्गाने आंदोलन सुरू होतं बच्चूभाऊचे. आजचा पाचवा दिवस आहे, बच्चूभाऊची तब्येत खालावली आहे, शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू होतं, परंतु प्रशासनानं कुठलीही दखल न घेतल्यामुळे नुसतं बोलणं सुरू आहे. जोपर्यंत निर्णय निघत नाही तोपर्यंत आता आम्ही हे तीव्र आंदोलनाच्या याच्यावर उतरलो आहे.
ते एवढे निगरगट्ट आहे का या इच्छा पालकमंत्र्याला वेळ नाही, प्रशासनाला आदेश दिले म्हणते. जो आमचा एवढा मोठा नेता शेतकऱ्यासाठी भांडणारा 5 दिवसापासून उपाशी आहे, त्याच्या जीवाला जर कोणती हानी झाली तर या बावनकुळे का या सरकारला सुद्धा सोडणार नाही. आम्ही दारेवर घेऊ, याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू.